एक नाजूकसा धागा, पण त्यात लपलेलं असतं रक्षणाचं वचन, प्रेमाची गाठ आणि नात्याची अनमोल भावना. हा फक्त राखीचा सण नाही, ही आहे नात्यांमध्ये असलेली ती अदृश्य शक्ती जी संकटात एकमेकांसोबत उभी राहते. महाभारताच्या युद्धापूर्वी भगवान कृष्णाने राजा शिशुपालाला सुदर्शन चक्राने शंभर शिव्या दिल्यामुळे ठार मारले होते. त्यामुळे त्याच्या बोटातून रक्त वाहू लागले आणि तिथे असलेल्या द्रौपदीने तिच्या साडीचा एक तुकडा फाडून कृष्णाच्या बोटाला बांधला. त्यानंतर भगवान श्रीकृष्णांनी द्रौपदीला प्रत्येक संकटातून वाचवण्याचे वचन दिले. तेव्हापासून रक्षाबंधनच्या दिवशी भावाच्या मनगटावर राखी बांधली जाते. दुसरी प्रचलित कथा अशी आहे. त्या कथेनुसार महाभारताच्या युद्धाच्या वेळी जेव्हा युधिष्ठिराने भगवान श्रीकृष्णाला विचारले की मी सर्व संकटांवर मात कशी करू शकतो, तेव्हा श्रीकृष्णाने त्यांना आणि त्यांच्या सैन्याला राखीचा सण साजरा करण्याचा सल्ला दिला होता. तिसरी लोकप्रिय कथा अशी आहे की चित्तोडची राणी कर्णावतीनं सम्राट हुमायूनला पत्र पाठवून गुजरातच्या सुलतान बहादूर शहाच्या आक्रमणापासून तिच्या राज्याचे आणि स्वतःचे रक्षण करण्याची विनंती केली होती. हुमायूने राखी स्वीकारली आणि राणी कर्णावतीच्या रक्षणासाठी चितोडला रवाना झाला. मात्र हुमायून येण्यापूर्वीच राणी कर्णावतीने आत्महत्या केली. त्याबद्दल चौथी लोकप्रिय कथा अशी आहे. धार्मिक मान्यतेनुसार एकदा राजा बळीने अश्वमेध यज्ञ केला होता. त्यावेळी भगवान विष्णूने बटूचे रूप धारण केले आणि राजा बळीकडनं तीन पाय जमीन दान करण्यास सांगितले. राजा बळीने हे मान्य केले आणि हो म्हणताच भगवान विष्णूनं वामनाच्या रूपात आपल्या दोन पावलांनी पृथ्वी आणि आकाश मोजले. त्यानंतर त्याने विशाल रूप पाहून राजा बळीने आपल्या मस्तकावरती त्यांचे पाय घेतले. तेव्हा देवाकडे वरदान मागितले की जेव्हा जेव्हा मी देव बघेन तेव्हा तुझे दर्शन व्हावे, मला प्रत्येक क्षणी तुला पाहायचे आहे. देवाने त्याला वरदान दिले आणि त्याच्यासोबत राहू लागले. त्यानंतर माता लक्ष्मी नाराज झाली आणि त्यांनी सर्व प्रकार नारद मुनींना सांगितला. नारदजी म्हणाले की तुम्ही राजा बळीला आपला भाऊ करून भगवान विष्णूबद्दल विचारावे. त्यानंतर माता लक्ष्मी उदास होऊन राजा बळीकडे पोहोचल्या. तेव्हा राजाने विचारले, आपण उदास का आहात? मला सांगा की मी तुमचा भाऊ आहे. हे ऐकून माता लक्ष्मीनं राजा बळीला राखी बांधली आणि भगवान विष्णूंना मुक्त करण्याचे वचन घेतले. तेव्हापासून रक्षाबंधनाचा सण साजरा केला जात आहे.
जात, धर्म, राजकारण काहीच नव्हतं. तेव्हा महत्त्वाचं कारण एकच होतं, राखी आणि त्या बहिणीचं मोलाचं प्रेम. राखीचा धागा केवळ रेशमी नसतो, तो प्रेमाने विणलेला असतो. भाऊ बहिणीचं हे नातं, जिथे भांडणं असतात पण त्याहून अधिक प्रेम असतं. आज राखीच्या दिवशी फक्त एक धागा बांधू नका, एक विश्वास, एक वचन आणि एक प्रेमळ आठवणही बांधा. तुमच्याही आयुष्यात एक व्यक्ती असेल जिला तुम्ही राखी सारखं जपता. तर या व्हिडिओला एक प्रेमाचं लाईक देऊन शेअर करा, कमेंट करा, माझ्यासाठी राखी म्हणजे, आणि लिहा तुमचा अनुभव, तुमच्या बहिणीबरोबरचं नातं. धन्यवाद.